नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण कराची हलवा पाहूयात. आता हा हलवा त्याचा फोटो मी तुम्हाला आधीच दाखवलेला आहे. किती सुंदर झालेले आहेत वड्या बघा आणि कलर पण किती छान आलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार रंगाचा वापर करू शकता. खाण्याचा रंग वापरलेला आहे. आता यासाठी लागणारं साहित्य बघा. जी वाटी तुम्ही घेणार आहे किंवा जे भांडं घेणार आहात ते त्याच वाटीनं कॉर्नफ्लॉवर आणि साखर घ्यायची आहे. तर एक वाटी कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे आणि चार वाट्या पाणी घेतलेलं आहे. आता हे सगळं छान मिक्स करून घ्यायचं. अजिबात गुठळी राहता कामा नये याची मात्र अतिशय दक्षता घ्यायची, गुठळी राहू द्यायची नाही. तर आता आपण हे बाजूला ठेवूयात आणि एक पॅन घेऊयात, भांडं घेऊया, कढई म्हणा, जे लागणार नाही खाली, आपला हलवा खाली जळता कामा नये किंवा लागता कामा नये असं जाड भांड बुडाचं भांडं किंवा कढई घ्या किंवा पॅन घ्या. तर आता यामध्ये अडीच वाट्या साखर घालणार आहोत. मध्यम आचेवरच आपण हे सगळं शिजवून घ्यायचं आहे. तर अडीच वाट्या साखर घातलेली आहे. त्यामध्ये एक वाटी पाणी घालणार आहे. हे बघा, एक वाटी पाणी घातलेलं आहे. फार मोठा गॅस ठेवायचा नाही आणि फार बारीक पण गॅस ठेवायचा नाही. मध्यम आचेवर आपण हे सगळं शिजवून घ्यायचं आहे. आता ही साखर विरघळेपर्यंत आपण छान त्याला हलवत राहायचं आहे आणि त्याला बुडबुडे आल्यानंतर, साखर पूर्ण विरघळल्यानंतर आपण जे मिश्रण केलेलं आहे कॉर्नफ्लॉवरचं ते आपण यामध्ये घालायचं आहे. आता ही बघा, साखर विरघळायला सुरुवात झालेली आहे. आता साखर पूर्ण विरघळलेली आहे, त्यामध्ये हे मिश्रण घालू घालूयात आणि परत हे छान शिजवून घ्यायचं आहे. हे शिजवण्यासाठी मात्र सारखं आपण त्याला हलवत राहायचं आहे, कारण खाली लागता कामा नये. हे बघा, हे सगळं आता शिजव शिजत आलेलं आहे. त्यामध्ये आपण मगज बी घालायचे आहे आणि तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही ड्रायफ्रूट्स घाला. आता यामध्ये मी खाण्याचा जो रंग आहे तो पाव चमचा घातलेला आहे, अगदी थोडासा बारीक चमचा आहे त्याच्या पाव चमचा, आणि गरम करून घेतलेली खसखस दोन चमचे घातलेली आहे.
आता एक चमचा तूप घातलेला आहे आणि एक चमचा तूप घातल्यानंतर दोन ते तीन मिनटं आपण परत छान ढवळून घ्यायचं आहे. परत एक चमचा तूप घालायचं, परत दोन ते तीन मिनटं हलवत राहायचं जेणेकरून आपला हलवा खाली लागता कामा नये. असे पाच चमचे आपण तूप त्यामध्ये घालायचं आहे. चमचा घ्यायचा आहे, घेतलेला आहे तो आपण पोहे खातो तो चमचा आहे. असे पाच चमचे आपण तूप घालायचं आहे. हे तूप अगदी त्यामध्ये खूप एकदम एकजीव होतं आणि अजिबात पसरत नाही किंवा वेगळं होत नाही. आता यामध्ये इसेन्स घालूयात. दोन थेंब इसेन्सचे घालायचे. तुम्ही कोणताही इसेन्स वापरू शकता आणि कलर मात्र कोणताही तुमच्या आवडीनुसार तुम्ही वापरू शकता. आता दोन चमचे आपण यामध्ये खसखस घातलेली आहे. हलवा पारदर्शक असल्यामुळे खसखस अतिशय सुंदर दिसते त्यामध्ये. आता आपण एक भांडं घेऊयात. तुम्ही चौकोनी भांडं घ्या किंवा चौकोनी डबा घ्या किंवा आयताकृती घ्या. मी मात्र गोल डबा घेतलेला आहे आणि त्याला दोन ते तीन थेंब तुपाचे लावायचे आहेत आणि ते तूप पसरून घ्यायचं आहे डब्याला. हे बघा, हा डबा घेतलेला आहे. आता या डब्याला आपण तूप थोडंसं घालून तो पसरवून घ्यायचं.
आता आपला हलवा तयार झालेला आहे. तूप लावून घेऊयात आणि डब्यामध्ये काढून घ्यायचा आहे. हे बघा, आता हे छान असं आपला हलवा तयार झालेला डब्यामध्ये काढून घेऊया आणि हा डबा दोन तासासाठी आपण बाजूला ठेवून द्यायचा आहे. दोन तासानंतर मात्र थंड झाल्यानंतर आपण ह्याच्या वड्या पाडायच्या आहेत. त्या पहिल्यांदाच मी तुम्हाला दाखवलेल्या आहेत. आता यावर आपण थोडीशी खसखस आणि थोडे ड्रायफ्रूट्स घालायचे. मग तुम्ही बदाम, काजू, पिस्ता जे तुम्हाला आवडत असेल ते तुम्ही घालू शकता. हे बघा, तुम्ही बघू शकता अतिशय सुंदर रंग आलेला आहे आणि हलवा आपला तयार आहे. आता यामध्ये आपण ड्रायफ्रूट्स आणि मगजबी परत वरून घातलेला आहे. नक्की करून पहा. धन्यवाद.